सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. कशा आहात सर्वजण, मजेत आहात ना? तर इथे रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्नचे पार्सल जे आहेत ते तयार करून ठेवलेले आहेत. तर हे मला आता पोस्टामध्ये टाकायला जायचं आहे, त्यामुळे म्हटलं तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावा. कोणते कोणते पॅटर्न आहेत, पेपरची क्वालिटी कशी आहे, एका सेटमध्ये काय काय मिळतं हे सर्वच तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे, जेणेकरून पॅटर्न कसे आहे, त्याच्यावर ब्लाऊज कसे येतात, पेपरची क्वालिटी कशा पद्धतीचा पेपर आहे हे सर्व तुम्हाला या व्हिडिओतून समजणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता जसे की बऱ्याच त्यांना माहिती आहे की माझ्याकडे रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न आहेत आणि बऱ्याच भरपूर ताईंनी ऑर्डर केलेले आहेत आणि भरपूर ताईंनी डबल डबल पण ऑर्डर केलेले आहेत. तर इथे हे पार्सल तयार करून ठेवलेले आहेत या पद्धतीने बघू शकता. तर हे रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न आहेत. तर माझ्याकडे दोन प्रकारचा पेपर आहे. सुरुवातीला मी पेपर सांगेन कस कोणता पेपर आहे, ठीक आहे. तर माझ्याकडे दोन प्रकारचा पेपर आहे. एक म्हणजे कार्डशीट पेपर, हा कार्डशीट पेपर आहे पिवळा कलरचा, आणि दुसरा म्हणजे आर्ट पेपर अडीचशे जी एस एम. हा आर्ट पेपर अडीचशे जी एस एम चा आहे. तर माझ्याकडे दोन प्रकारचे पॅटर्न अवेलेबल आहेत. माप वगैरे वगैरे सर्व सेम आहे, फक्त पेपरची क्वालिटी बदललेली आहे. ज्यांना व्हाईट घ्यायचा आहे तो व्हाईट घेऊ शकता, ज्यांना पिवळा घ्यायचा आहे त्यांनी पिवळा घेऊ शकता. तर आता या दोन्हीमध्ये फरक काय आहे पेपरमध्ये ते सांगते. तर हा कार्डशीट पेपर आहे. कार्डशीट पेपर कसा असतो आपल्याला तर माहितच आहे, हलका पेपर असतो. तर हा कार्डशीट आहे. हा जो व्हाईट कलरचा आहे ना तो आर्ट पेपर अडीचशे जी एस एम चा आहे. याची क्वालिटी छान आहे, खूप छान पेपर आहे आणि याची पॅटर्न पण बरेच दिवस टिकतात. तर सेटमध्ये काय काय मिळणार आहे ते तुम्हाला दाखवते मी. थोडंसं फास्ट मध्ये कॅमेरा आहे ना थोडासा खाली करते म्हणजे तुम्हाला बघायला पण सोपं पडेल.
तर इथे दाखवते.
मी तुम्हाला सेटमध्ये काय काय मिळणार आहे. हे पण पार्सल तयार केलेलंच आहे, हे पण पाठवायचं आहे पॅक वगैरे करून. तर अशामध्ये प्लास्टिक मध्ये व्यवस्थित पॅक करून त्यानंतर असं लिफाफ्यामध्ये व्यवस्थित पॅक केलं जातं. साईडने चिकटपट्टी वगैरे सर्व लावलं जातं म्हणजे खराब होऊ नये. खूप काळजी घेतली जाते पॅटर्नची.
पॅकिंग वगैरे सर्व करताना. तर आता इथे दाखवते मी तुम्हाला सेटमध्ये काय काय मिळणार आहे आणि सेट म्हणजे कसा असतो. सेट म्हणजे अठ्ठावीस ते अडोतीसचा सेट आहे. त्यामध्ये तुम्हाला सहा साईज मिळणार आहेत. सहा साईज म्हणजे अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस आणि अडोतीस अशा पद्धतीने सहा साईज मिळणार आहेत. सहा साईजचं तुम्हाला सर्व काही वेगवेगळं मिळणार आहे. आता अठ्ठावीस साईज पासून पन्नास साईज पर्यंत माझ्याकडे पॅटर्न अवेलेबल आहेत. तर हा सेट जो आहे तो पॅक केलेला सध्या अठ्ठावीस ते अडोतीसचा आहे. तर त्याचे हे पाठीमागील भाग, पेपरची क्वालिटी पेपरची क्वालिटी पण बघा तुम्ही कशी आहे, शायनिंग पेपर वरती आहे, प्लास्टिक कोटिंग वगैरे नाही, तर केमिकल लेअर आहे, त्यामुळे पाणी, दूध, चहा वगैरे पडलं तर खराब होत नाही. आणि कार्डशीट पेपर आहे त्याच्यावरती पाणी वगैरे पडलं तर तो लगेच खराब होतो. अठ्ठावीस याच्यावरती उंची वगैरे सर्वच आहे, फक्त ब्लाऊजची उंची कमी जास्त असेल तर तेवढंच करायचंय, रुंदी वगैरे काही करायची गरज नाही. अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस आणि अडोतीस अशा पद्धतीने सहा साईज. त्यानंतर याच्याच समोरच्या सहा साईज, समोरील भाग याला दोन नंबर दिलेला आहे, पाठीमागे पाठीमागील भागाला एक नंबर, समोरील भागाला दोन नंबर. हे सहा समोरील भाग अठ्ठावीस ते अडोतीस पर्यंतचे. त्यानंतर त्याच्यात या कटोऱ्या सहा साईजच्या अठ्ठावीस कटोरीवरती काय लिहिलेलं आहे बघा, अठ्ठावीस कटोरी भाग तीन, कटोरी क्रॉस कपड्यावरती कट करावी. आणि डाच वगैरे सर्वच आहे याच्यावरती घातलेला, डाचाची मार्किंग वगैरे इथे बघा. अठ्ठावीस ते अडोतीस पर्यंतच्या सहा कटोऱ्या. हा, आणि त्यानंतर याच्याच क्रॉस पट्ट्या, सहा क्रॉस पट्ट्या आहेत, याला चार नंबर दिलेला आहे. अठ्ठावीस ते अडोतीस पर्यंत सहा क्रॉस पट्ट्या सर्व वेगवेगळ्या मिळणार आहे तुम्हाला. आणि या आहेत बाह्या, बाह्या पण दाखवते. अठ्ठावीस तीस साईज साठी एक बाही आहे, याच्यावरती उंची लिहिलेली आहे, मार्जिन किती ऍड केलेलं आहे ते पण लिहिलेलं आहे. आणि इथे एक रेष दिसत असेल ओढलेली, त्या रेषेपासून अस्तरची बाही वरच्या साईडने कट करायची आणि दुसऱ्या साईडने बिना अस्तरची पूर्णच बाही कट करायची असं म्हणून लिहिलेलं आहे. अशा पद्धतीने बाही आहे ही अठ्ठावीस तीस ची. त्यानंतर बत्तीस चौतीस छत्तीस ची एक बाही, त्यानंतर अडोतीस चाळीस ची एक बाही हे अशी. त्यानंतर सोबतच एक तुम्हाला लांब बाही मिळणार आहे साडे दहा इंचाची, याच्यामध्ये पण मार्जिन वगैरे ऍड केलेलं आहे लांब बाही. आणि सोबतच एक सर्व ब्लाऊजचा चार्ट मिळणार आहे. अशा पद्धतीने सेट आहे. हा पिवळा पण सेट आहे ना, त्याच्यामध्ये पण सेमच आहे.
फक्त पेपरची क्वालिटी चेंज केलेली आहे. तर आता मी तुम्हाला लगेच याची प्राइस सांगते. तर हा जो पिवळा आहे कार्डशीटचा कलरचा, तर याची प्राइस आहे अठ्ठावीस ते अडतीसच्या सेटची फक्त पाचशे रुपये. पाचशे रुपये मध्ये तुम्हाला सहा साईज मिळणार आहेत आणि ब्लाऊज एवढे छान येतात या पॅटर्न वरून की बस तुम्हाला शेवटी व्हिडिओच्या स्क्रीनशॉट बघायला मिळतील. पॅटर्न वरून ब्लाऊज कसे येतात, भरपूर त्यांनी ऑर्डर केलेले आहेत आणि त्यांनी मला ब्लाऊज शिवून त्याचे स्क्रीनशॉट पाठवलेले आहेत. तर त्याची तुम्हाला स्क्रीनशॉट बघायची आहे. तर प्राइस तुम्हाला समजली किती आहे, पाचशे रुपयाला हा सेट आहे. त्यानंतर हा आर्ट पेपर अडीचशे जी एस एम चा आता पाहिलेला, तर याची प्राइस आहे साडेसहाशे रुपये. साडेसहाशे रुपये मध्ये तुम्हाला पेपरची क्वालिटी छान मिळणार आहे. याच्यावर ब्लाऊज ही खूप परफेक्ट येतात आणि किंमत ही कमी आहे. आणि हे पॅटर्न पांढऱ्या पेपरचे दीर्घकाळ टिकणारे आहेत, वर्षानुवर्ष टिकतात. मी पण हीच यूज करते पांढऱ्याच पेपरचे. खूप छान आहेत, पेपरची क्वालिटी छान आहे आणि पीस वरती ठेवून मार्किंग वगैरे करायला खूप छान येतं. पिवळ्या पेपरने थोडंसं निष्ठतं, पण हा जाड असल्यामुळे ना छान येते मार्किंग करायला. अशा पद्धतीने हा सेट आहे अठ्ठावीस ते अडोतीसचा, साडेसहाशे रुपयाला, किंमत कमी, पॅटर्न ब्लाऊज छान येतात. आणखी काय पाहिजे आपल्याला, एवढे स्वस्त आहेत आणि भरपूर दिवस टिकतात पण, हो ना. तर अशाच पद्धतीने इथं एवढे पॅक केलेले आहेत. माझ्याकडे सर्वच प्रकारचे पॅटर्न अवेलेबल आहेत. कटोरी blouse, prince cut blouse, four tucks blouse, boat neck मध्ये सर्व प्रकारचे collar blouse, one tucks blouse अशा पद्धतीने सर्वच आहेत. अठ्ठावीस साईज पासून पन्नास साईज पर्यंत ज्यांना जे घ्यायचे आहेत ते घेऊ शकता. आता ऑर्डर कसे करायचे, तर ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती माझा व्हॉट्सअप नंबर दिसत आहे, त्याच्यावरती तुम्हाला मला मेसेज करायचा आहे. मेसेज केला की मी तुम्हाला सर्व डिटेल माहिती पाठवते पॅटर्नची. मग त्यातला तुम्हाला कोणता सेट घ्यायचा आहे, तुमची आवड आहे तो तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर प्राइस वगैरे तिथंच आहे, सर्व काही समजेल व्हॉट्सअपवरती. नंतर पेमेंट करायची आहे तुम्हाला ऑनलाईन पेमेंट. हे सर्व ऑनलाईन पेमेंट केलेलेच आहे त्यांनी अगोदर. तर याच्यावरती ॲड्रेस वगैरे सर्व टाकून ठेवलेलं आहे. फक्त हे आता मला पोस्टात टाकायचे आहेत. पेमेंट करायची, त्यानंतर तुमचं पार्सल तयार करून पाठवलं जातं. आणि पार्सल तुम्हाला कुठेच आणायला जायची गरज नाही. हे जे पार्सल आहेत ना आता सरकारी स्पीड पोस्टाने पाठवले जातात. आता सरकारी स्पीड पोस्ट आपल्याला तर माहीतच आहे, पोस्टमॅन भैया येतात गावामध्ये पार्सल घेऊन. हा तेच पार्सल घेऊन पोस्टमॅन भैया तुम्हाला तुमच्या घरपोच पार्सल देणार आहेत. तुम्हाला कुठेच आणायला जायची गरज नाही किंवा अथवा एकही रुपये द्यायची गरज नाही. जो काही चार्ज सांगितलेला आहे तो तुम्हाला मी व्हॉट्सअपवरती, त्याच्या व्यतिरिक्त एकही रुपये कोणाला द्यायची गरज नाही. अशा पद्धतीने घरपोच मिळणार आहेत. काही काळजी करायची कारण नाही. जोपर्यंत तुमचं पार्सल मिळत नाही तोपर्यंत सर्व काही जिम्मेदारी माझी असते.
आणि आतापर्यंत मी साडेतीन हजाराच्या वरती पॅटर्न पाठवलेले आहेत. भरपूर ताईंनी ऑर्डर केलेले आहेत आणि भरपूर ताईंनी डबल डबल ऑर्डर केलेले आहेत. त्यांनी अगोदर एक एक कटोरीचा सेट घेतला असेल तर आता दुसरे सेट घेतलेत, प्रिन्स कट, फोर टक्स अशा पद्धतीने सर्वांचे पॅटर्न सर्वांना मिळालेले आहेत. आता बऱ्याच ताईंचं कसं असतं, ऑनलाईन पॅटर्न आहेत, विश्वास नसतो, तसं काही नाही. भरपूर ताईंनी घातलेले आहेत, त्यांच्या सर्वांना मिळालेले आहेत. शेवटी स्क्रीनशॉट बघा, त्यांनी ब्लाऊज शिवून पण त्याचे फोटो पाठवलेले आहेत. जोपर्यंत तुमचं पार्सल मिळत नाही तोपर्यंत सर्व जिम्मेदारी माझी असते. हे पार्सल पोस्टात टाकले की मग अशा पद्धतीने स्लिप मिळतात, ट्रॅकिंग I D असे स्लिप असतात, याच्यावरती ट्रॅकिंग I D असतो, याच्यावर आपलं पार्सल कुठंपर्यंत आलं आहे ते आपल्याला समजतं. म्हणजे तुम्ही स्वतः सुद्धा पाहू शकता पार्सल कुठंपर्यंत आलंय काय नाही, तुम्ही ट्रॅक करू शकता. त्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरजच नाही. ट्रॅकिंग I D आहे, कुठंपर्यंत आलंय, किती दिवसात घरी येणार आहे, हे सर्व या पावतीहून समजतं. ही पावती तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळते तुमचं पार्सल पोस्टात टाकल्यानंतर. त्यामुळे काही घाबरायची गरज नाही, पार्सल घरपोच मिळतं, कुठं आणायला जायची गरज नाही. तर अशा पद्धतीने माझे पॅटर्न आहेत. ऑर्डर करा ज्यांना ऑर्डर करायचंय. आणि ब्लाऊज कट करायला मोजून चार ते पाच मिनिट लागतात आणि माप पण जास्त घ्यायची गरज नाही. या पॅटर्नवरून ब्लाऊज कसे कट करायचे आहेत त्याचे मी भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. ते व्हिडिओ बघायचे आणि त्यानुसार कटिंग करायचंय. खूप छान पटकन पाच मिनिटाच्या आत कटिंग होते, जास्त वेळ लागत नाही कट करायला. मी आता हेच यूज करते, कस्टमरचे राहू द्या माझे राहू द्या, सर्वांचे ब्लाऊज मी याच पॅटर्नवरून कटिंग आणि शिलाई करते. खूप छान परफेक्ट बसतात. आणि पॅटर्न घेतलेल्या ताई पण याच पॅटर्नवरून blouse cutting आणि शिलाई करत आहेत. खूप छान ब्लाऊज येत आहेत. तर हे बाजूला ठेवते आणि हे जे पार्सल आहेत ना, हे कुठले कुठले आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. चला, वर पण तयार करून ठेवलेले आहेत बघा, हे पण ऑर्डरचेच आहेत, हे पण द्यायचेच आहेत. इथं कार्डशीटचे आहेत. दिवसभर ऑर्डर येणं चालूच असतं, पॅकिंग करणं चालूच असतं, सर्व काम असतं चालूच. तर आता सांगते मी एक एक पार्सल कुठले कुठले आहेत. आता काही ताईंचं म्हणणं आहे की आम्ही खेडेगावात आहोत, खेडेगावात आमचं पार्सल मिळेल का? हो, का नाही मिळणार, पोस्टमॅन भैया तर येतात गावामध्ये, मग ते पार्सल तुमचं आणून देतात. खेडेगाव राहू द्या, सिटी राहू द्या, आणखी तालुका काही राहू द्या, त्या ठिकाणी तुमचं पार्सल मिळतं. महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर कुठे राहू तुम्ही, तुम्हाला तुम पार्सल मिळणार आहे. सांगते आता, हे शुभांगी ताईंचं आहे, खेडेगावचंच आहे. मुक्काम पोस्ट भिलार, तालुका महाबळेश्वर, जिल्हा आहे सातारा. खेडेगावचे पण आहे तिथं. हे आहे अंकिता ताईंचं, तर हे आहे अहमदनगरचं, खेडेगावचंच आहे, फक्त आता मी इथे जिल्हा सांगेल. त्यानंतर हे आहे भीमराव शिंपी यांचं आहे, तर हे अहमदनगरचं आहे.
त्यानंतर हे माधुरी ताईंचं आहे, तर हे खेडेगावचंच आहे, रायगड जिल्ह्यातलं. तर हे प्रियंका ताईंचं आहे, तर हे पुण्याचं आहे. आता एक एक पार्सल आहेत ना, त्यामध्ये दोन दोन सेट आहेत, कटोरी, प्रिन्स कट किंवा फोर टक्स किंवा बोटनेक. ज्यांना जे ऑर्डर करायचे आहेत त्यांनी ऑर्डर केलेलं आहे. दोन दोन तीन तीन सेट आहेत एका एका पार्सलमध्ये आणि अठ्ठावीस साईज पासून पन्नास साईज पर्यंत पण आहे तिथे तयार झालेलं आहे. प्रियंका ताईंचं आहे हे औरंगाबादचं आहे. त्यानंतर संगीता ताईंचं आहे, अहमदनगर जिल्ह्याचं आहे. हे आहे शिलाताईंचं आहे, तर हे धुळे जिल्ह्यातलं आहे. तर हे धुळेचं आहे, हे हे शिलाताईंचं आहे, धुळेचं आहे. त्यानंतर हे प्रियंका ताईंचं आहे, मुंबईचं आहे. आणि हे आहे जयाताईंचं, यवतमाळ आहे जिल्हा यांचा, खेडेगावचाच आहे पण जिल्हा यवत यवतमाळ आहे. हे आहे सपनाताईंचं, पुण्याचं आहे. त्यानंतर हे आहे सारिकाताईंचं आहे, तर हे अमरावतीचं आहे. त्यानंतर हे रुपालीताईंचं आहे, खेडेगावचा खेडेगावचा आहे, अहमदनगर जिल्हा आहे त्यांचा. त्यानंतर हे आहे अर्चनाताईंचं आहे, हे कर्नाटकाचं आहे, जिल्हा आहे बेलगाम. त्यानंतर हे आहे कोमलताईंचं आहे, छत्रपती संभाजीनगरचं आहे हे. त्यानंतर हे आहे वर्षाताईंचं, तर हे नवी मुंबईचं आहे. त्यानंतर केवनाताईंचं आहे, तर हे आहे पुण्याचं. नंतर आशाताईंचं आहे, हे खेडेगावचंच आहे, नाशिक जिल्हा आहे त्यांचा. त्यानंतर हे यश मासुरकर यांचं आहे, तर जिल्हा आहे पालघर. त्यानंतर हे आहे श्रुतीताईंचं, तर हे आहे मुंबईचं. त्यानंतर हे आहे अपर्णा, त्यानंतर हे आहे अरुणाताईंचं, मुंबईचं आहे. त्यानंतर हे आहे सचिन एकबोटे यांचं आहे, तर जिल्हा आहे अहमदनगर. तर हे आहे सानवीताईंचं आहे, तर हे आहे रत्नागिरीचं. त्यानंतर हे संजय कांबळे यांचं आहे, तर जिल्हा आहे सोलापूर. आणि हे आजचं लास्टचं पार्सल आहे, अठ्ठेचाळीस साईज पर्यंत आहे याच्यामध्ये. कविता ताईंचं आहे, तर उस्मानाबाद जिल्ह्यातलं आहे. तर अशा पद्धतीने एवढे पार्सल मला आज पोस्टामध्ये टाकायचे आहेत. त्यामुळे रोज ऑर्डर येतात, तयार करणं, पॅकिंग करणं, पोस्टामध्ये टाकणं हे डेलीचं काम आहे. तर ज्यांना हे पॅटर्न ऑर्डर करायचे आहेत त्यांनी मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, खरंच पॅटर्न घ्या आणि मस्त ब्लाऊज शिवा दिवसातून आता सध्या दोन तीन ब्लाऊज शिवत असेल तर हे पॅटर्न घेतले की तुम्ही पाच ते सहा ब्लाऊज शिवू शकता दिवसातून. खूप सोपं आहे, कट करायला वेळ लागत नाही आणि शिवायला काय आपल्या स्पीडवरती आहे. त्यामुळे ज्यांना ऑर्डर करायचं त्यांनी ऑर्डर करा. इथे पण पाहू शकता असे तयार करून ठेवलेले आहेत, हे पण पॅक करायचंय. इथं वरी पण आहेत, हे पण पॅक करायचं आहे. तर अशा पद्धतीने माझं पॅटर्नचं काम दिवसभर चालूच असतं. ज्यांना ऑर्डर करायचं त्यांनी ऑर्डर करा. चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.